अहिल्यानगर शहरातील बागडपट्टी परिसरात सुरू असलेल्या तिरट जुगाराच्या अड्ड्यावर पोलिसांनी धडक कारवाई करत तब्बल 21 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत रोख रक्कम, 20 मोबाईल फोन आणि जुगार साहित्य असा एकूण 4,93,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने केली. अहिल्यानगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना गुप्त बातमीदारांमार्फत बागडपट्टी ढोणे गल्ली येथे जुन्या वाड्याच्या भिंतीच्या आड तिरट नावाचा हारजितीचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार सुपा पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस निरीक्षक ज्योती गडकरी यांना खात्री करून तातडीने कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. पोलीस पथकाने नियोजनबद्ध पद्धतीने घटनास्थळी छापा टाकत 21 जणांना रंगेहात पकडले. आरोपींकडून मोठ्या प्रमाणात रोख रक्कम, मोबाईल आणि जुगाराचे साहित्य जप्त करण्यात आले. सर्व संशयितांविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुपा, नगर तालुका, तोफखाना व पारनेर पोलीस स्टेशनच्या अधिकारी व अंमलदारांनी संयुक्तरित्या पार पाडली. या धडक कारवाईमुळे जुगार अड्डे चालवणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली असून अवैध धंद्यांवर पोलिसांचा करडा हात कायम राहणार असल्याचा स्पष्ट संदेश देण्यात आला आहे. दरम्यान, या कारवाईच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागातही तिरट व हारजितीच्या जुगाराचे अड्डे मोठ्या प्रमाणात सुरू असल्याची चर्चा जोर धरत आहे. स्थानिक पातळीवर अशा प्रकारच्या अवैध जुगाराबाबत गोपनीय माहिती संकलित केली जात असल्याची माहिती मिळत असून नाशिक ग्रामीण पोलीस प्रशासन अशा अड्ड्यांवर कारवाई करणार का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे. नाशिक जिल्ह्यात तिरट हारजितीचा जुगार वाढत असल्याच्या चर्चांमुळे पोलिसांनी विशेष मोहीम हाती घ्यावी, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण.